छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय भवानी, जय शिवाजी. आरोपीला फाशी, गोसाव्यांना न्याय, आरोपाला फाशी,
आरोपीला फाशी. ए गोसावी.
न्याय लेवाने आपे आયેला हा तो आपण न्याय काय वसे मागवलो की जाई महाराज ने सरकार ने बोलो, सरकार हम पर न्याय हो आयो, अन्याय होयो, सरकार जागो, सरकार जागो, पण हमारे न्याय दो, गोसावी ने न्याय दो, सरकार गोसावी ने न्याय दो. इन वसे आप मांगे पड्या. आपे स्टंटबाजी कोणी करता, आपण फोटो नाही पाहिजे, आम्ही फोटो मध्ये नाही येणार, पण आम्हाला न्याय पाहिजे, सरकार आम्हाला न्याय पाहिजे.
सरकार जागो, सरकार जागो, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
सरकार जागो, सरकार जागो.
निषेध केला आणि मोर्चा कशा पद्धतीने, नाव घेऊन सगळं सांग तुझं.
मी मी श्रुती घाडगे. अ, इथं राजगुरुनगर येथे अ, आठ आणि नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणार करण्यात आला. त्यासाठी आमच्या सगळ्या गोसावी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. मग त्या मी सुद्धा सहभागी झाले. आमच्या गोसावी समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
ओके.
न- नाही न्याय मिळाला तर आम्ही फास्ट ट्रॅक ऑफ कोर्ट साठी जाईल आणि खूप मोठे मोठे आंदोलन काढीन, मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करीन.
राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथलं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज, गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा हरसूद करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो.
आता तुमची मागणी काय नाही शासनाला?
आमची मा- मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झाली पाहिजे. गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
घटना कधीची?
पंचवीस डिसेंबर.
आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला अ, जर सरकारने अ, त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे द्या, आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघू.
आज एका मुलीचा विचार नका करू. आमच्या कमा समाजात झाले असं नका समजू. उद्या तुमच्या पण घरात पोरी आहेत. जेव्हा तुमच्या घरात असं घडेल तेव्हा तुम्ही उभा राहणार का? आज आमच्या गोसावी समाजात म्हणून आम्ही का लढू? तुम्ही मराठी समाज पण लढले पाहिजे. मुलगी म्हणजे आमच्याच घरात जन्म घेते.
सर्व सर्व समाज आणि सर्व सर्व एकच लँग्वेज, एकच लँग्वेज मध्ये आपण कोणतीही एकच लँग्वेज मध्ये आहे म्हणून आपण कोणता विचार करू शकत नाही, कारण की हे सगळे लँग्वेज आपण एक भारत भारत इंडियामध्ये राहतो.
सर्व समाजमध्ये आहे मुली. आपल्याला जातीवाद नाही सांगत आहे.
इंडियामध्ये राहून जर आपण हे सगळे शो- सहन करत असेल तर त्या सरकारचा काय फायदा नाही. सरकार एवढं चांगलं आहे की जेणेकरून मुलींना आपण न्याय द्यायला पाहिजे. A girl child is a future woman. A girl child is a future. Don't kill her, don't kill her. म्हणजे मुलगी आहे म्हणून आपण तिला अ, आता एक प्रकरण असं आहे, आता हे राजगुरूमध्ये आहे म्हणून आम्ही आलो नाहीये, हे सगळ्याच मुलींसाठी आहे, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
सगळ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी सांगते आम्ही, पूर्ण ऑल महाराष्ट्रासाठी.
त्यामुळे आम्ही हा मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि आमच्या या दोन चिमुकल्यांना न्याय मिळाला, त्यामुळे आम्हाला हे न्याय मिळावा म्हणून आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे.
मोर्चा असा काढला की आमच्या चिमुकल्यावर ग- राजगुरुनगरला जो अन्याय झाला त्याच्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. ती निवेदन आम्ही मोर्चा काढून ती निवेदन आता सरकारला दिले. सरकारने आम्हाला आश्वासन असं दिले की आजच्या आज आम्ही हे जी दखल घेऊन आम्ही स वर पाठवून देतो, ह्याला न्याय आम्ही एकशे एक टक्का द्यायचा प्रयत्न करतो, असं सरकारने आम्हाला सांगितलं.